नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. तर आमची ही दहा वर्षाची N M one golden सीताफळाची बाग आहे. तर दरवर्षी दहा ऑगस्टपासून ते पंचवीस ऑगस्टपर्यंत या गोल्डन सीताफळाची बोरा एवढी साईजची दरवर्षी गळ चालू राहते. का तर ज्या झाडामध्ये स्टोरेज किती आहे त्यानुसारच ती फळं तेवढी झाडावर ठेवते, बाकीचे गाळून टाकतात. तर ह्या वर्षी पंधरा दिवस पाऊस लवकर आल्यामुळे ती स्टेज लवकर आलेली आहे. त्याच्यामुळे सध्या आपण ज्या झाडाला म्हणजे ही आमची बागेची साईडची ओळ आहे, साईडची चारी बाजूने व जिथे मध्ये तुटाळी आहे त्याच्या जवळची झाडं, म्हणजे ज्या झाडाला शंभर सव्वाशे दीडशेच्या पुढं सेटिंग आहे त्या झाडाची फळे आपण पाहू शकता अशा पद्धतीने गळत आहेत. तर ही गळतातच. आता हे एक नंबरचे झाड आहे, तर या झाडाला आपण पाहू शकता ह्या झाडाला साधारणतः शंभर प्लस माल आहे. त्याच्यामुळे ही झाडामध्ये जेवढं स्टोरेज आहे तेवढंच फळ ठेवते व बाकीचे सोडून देते. आणि जी गळ आहे ती फक्त बोराच्या साईजचीच गळ आहे. बोराच्या साईजचे सीताफळं आपण पाहू शकता अशा पद्धतीने अशा पद्धतीने गळत आहेत. व आता आतमध्ये ज्या झाडाला कमी आहेत फळे त्या झाडाची गळत नाहीत. आता या झाडाला एक सत्तर ऐंशी असतील, तर ह्या झाडाखाली आपण पाहू शकता कुठेही पडलेली नाहीयेत. इथे इकडे दिखायला आपण पाहू शकता इथे कुठे पडलेली नाहीयेत. आता हे आपण बाहेर जात आहे तर ही जी कडेची झाडं आहेत ह्या कडेची झाडाचेच जास्तीत जास्त फळे गळतात. तर शेतकऱ्यांनी भ्यायचे काही कारण नाही, तरी देखील प्रिव्हेंटिव्ह म्हणून ज्या शेतकऱ्यांच्या बागा उशिरा छाटलेल्या आहेत त्यांनी स्कोर कवच ची फवारणी घ्यावी. स्कोर शंभर लिटरला तीस मिली व कवच एक ग्रॅमने अशी फवारणी घ्यावी. खूप शेतकऱ्यांचे फोन येतात की फळं गळत आहेत, तर ज्या झाडाला आहे जास्त सेटिंग त्याची गळणारच, ज्याला कमी आहे आपण देखील आपल्या बागेत फिरून ऑब्झर्वेशन करा, म्हणजे आपल्याला समजेल की कुठल्या झाडाची फळे गळतात.
आता हे झाड एक नंबरचे, तर इथे पाहू शकता एक नंबरचे झाड आहे हे. हे रस्त्यापासून रस्त्यापासून हे एक नंबरचे झाड आहे. तर ह्या झाडाखाली तर हा स्पेशल व्हिडिओ फळगळ होते त्याच्यासाठी काढलेला आहे. तर आतमध्ये आपण जिथं जाता तिथं आता ह्या झाडाखाली फक्त एकच फळ पडलेले आहे असे. आता इकडे आतमध्ये आपण पाहू शकता झाडाखाली फळे गळलेली नाहीयेत.